मराठवाड्यातील क्रमांक दोनची कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या बरखास्तीवरून राजकारण पेटलंय. बाजार समितीचे संचालक मंडळ येत्या आठ दिवसात बरखास्त होणार असल्याचा आशावाद शिवसेनेचे प्रमुख तथा माजी सभापती कृष्णा पाटील डोणगावकर यांनी म्हटलं आहे.
तर बाजार समिती ज्यावेळी विरोधकांच्या ताब्यात होती त्यावेळी त्यांनी बाजार समिती तोट्यात आणून सत्ता जाण्याचे वेळी बाजार समितीच्या खात्यावर अवघे आठ हजार रुपये शिल्लक होते. मात्र आम्ही बाजार समिती ताब्यात घेतल्यानंतर तब्बल एक कोटी रुपये बँकेत डिपॉझिट केले असून पन्नास लाख रुपयांचा टँकर पेट्रोल आणि डिझेल वाहतुकीसाठी खरेदी केला व नवीन पेट्रोल पंपासह मंजुरी मिळाली. बाजार समिती लवकरच कांदा खरेदी करण्यासाठी आणखी जमीन खरेदी करणार आहे. त्यामुळे बाजार समितीचा उत्कर्ष पाहून विरोधकांचा पोटसूळ उठला आहे. यांना त्या कारणानं आमचं संचालक मंडळ बरखास्त करण्याचं मुंगेरीलाल की हसीन सपने विरोधक दिवसाढवळ्या बघत आहे. मात्र आमच्या न्यायालयावर संपूर्णपणे विश्वास असून आम्ही आमचा कार्यकाळ पाच वर्ष पूर्ण करणारच, अशी माहिती सभापती शेषराव नाना जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कृष्णा पाटील डोणगावकर, माजी सभापती, लासूर स्टेशन बाजार समिती. पवन मंत्र्याला बरखास्त करावीच लागेल, कारण खुद पवन मंत्र्यांनी माननीय उच्च न्यायालयात सदर प्रकरण मला चालवता येत नसल्याचं सांगितलं. मात्र दुसऱ्या उच्च न्यायालयात समिती स्थगित क असल्याकारणानं मला निर्णय घेता येत नाही असं सांगितलं. दुसऱ्या न्यायालयाने स्थगित उठवल्यामुळे येत्या आठ दिवसात लासूर स्टेशन बाजार समिती संचालक मंडळ बरखास्त होणार असा आशावाद डोणगावकरांनी पत्रकार परिषदेत दाखवला आहे. Aniruddha Bharadwaj, A I news, Lasur station.
यांचं पॅनल निवडून आलं. अनिल श्रीखंडे तिथं सभापती झाले. दोन हजार सातची निवडणुकीनंतर दोन हजार अकराला निवडणूक झाली. त्यावेळेस दोन हजार अकराला आपल्या तालुक्याचे आमदार प्रशांत बंब या ठिकाणी झाले होते आणि म्हणून तिथं मार्केट कमिटीची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे वारेमाप घोषणा त्या ठिकाणी केल्या, पॅनल उभा केला आणि त्यांनी सांगितलं की माझं जर पॅनल निवडून आलं तर मी तर संपूर्ण मार्केट डेव्हलप करीन, बाजार समितीला उपबाजार सुरू करण्यात येईल, माती परीक्षणाची दोन कोटी रुपयाची गाडी घेईल आणि असे वारेमाप आश्वासन ते जे देतात नेहमीच्या सवयीप्रमाणे ते दिले. परंतु दोन हजार अकरा पासून दोन हजार सोळा पर्यंत त्या बाजार समितीला काहीच झालं नाही, त्यांची पगार पण झाली आणि दोन हजार सोळाला परत ती बाजार समिती ठप्प झाली. त्याच्यावर प्रशासक आला, त्यांचे पगार पण या ठिकाणी चालू नाही. त्या बाजार समितीकडे दोन जमिनी, दोन यार्ड आहेत, पण उत्पन्नाचं कुठलंही साधन त्यांच्याकडे ते आर्थिक अडचणीमुळे उभे करू शकले नाही. तर म्हणजे संभाजीनगर बाजार समितीतनं विभक्त होत असताना त्यांना खरं म्हणजे काहीतरी मदत झाली असती, पण काही करता आलं नाही.
खुलताबादची रत्नपूरची बाजार समिती आमदारांच्या ताब्यात दिल्यानंतरही आणि आपण पाहतो दोन्ही तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रत्नपूरमधून प्रशांत बंब यांना मोठ्या प्रमाणात आघाडी मिळाली, परंतु आमदार असून, सत्ताधारी आमदार असून त्या बाजार समितीसाठी एक पैशाचंही योगदान प्रशांत बंब यांनी केलं नाही, फक्त वल्गना केली. त्याच वेळेस आम्ही या इकडच्या बाजार समितीमध्ये काम करत असताना लासूरच्या बाजार समितीचा संपूर्ण यार्डाचा कायापलट आम्ही घडवून आणला. लासूरच्या बाजार समितीमध्ये संपूर्ण कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते केले, ड्रेनेजची व्यवस्था केली, कमानी उभ्या केल्या.